होते. त्यातला प्रमुख आरोप असा आहे की याचा दुरुपयोग होण्याची शक्यता आहे. म्हणजे विनाकारण इतर विद्यार्थ्यांना टार्गेट केलं जाईल, SC, ST, OBC विद्यार्थ्यांच्या हातून याचा गैरवापर केला जाईल आणि त्या माध्यमातून सवर्ण विद्यार्थ्यांना टार्गेट करून एक रिव्हर्स डिस्क्रिमिनेशन, ज्याला उलट समान न्याय म्हणतो, अशा प्रकारचं धोरण राबवलं जाईल अशी मांडणी केली. आणि तीच नेमकी सुप्रीम कोर्टानं 4 दिवसापूर्वी सुनवाईमध्ये युनिव्हर्सिटी रेग्युलेशन्स 2026 म्हणजे विद्यापीठाची नियमावली. त्यामुळे हा कायदा नाही आहे, हे नियम आहे.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत मान्य ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने आपल्यासोबत आहेत आणि आपणा सर्वांचे परिचय आहेत. एक खूपच विधितज्ञ, संविधान तज्ज्ञ आपण असं त्यांना आपण उपाधी सर्वजण देतो. सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्ट असेल किंवा जगातील ज्या ज्या ठिकाणी न्यायचं जे काम आहे ते सक्षमपणे करण्यासाठी त्यांची ख्याती आहे. आणि BCom, LLM तसेच PhD केलेली आहे त्यांनी लॉमधून, त्यामुळे अतिशय तज्ज्ञ आहेत. आणि आजचा जो विषय आहे, आपणा सर्वांना माहिती आहे की देशभरामध्ये UGCबद्दल एक मोठं एक वारं वाहतं आहे. आणि हे जे आपण बघितलं की UGCबद्दल म्हणजे नॉर्थमध्ये जास्त याबद्दल प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत आणि हा कायदा सुप्रीम कोर्टाने सध्या स्थगिती दिलेली आहे. आणि या महत्त्वाच्या विषयावर माने सर आपल्याबरोबर त्यांच्याशी आपण या बाबतीत चर्चा करत आहोत. माने सर, जय भीम, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. सर, काय सांगाल, हा जो UGC कायदा आहे, हा कायदा नेमका काय आहे आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट असताना सुद्धा हा कायदा अंमलात येतोय आणि याला विरोध होतोय मोठ्या प्रमाणात. अगदी पंतप्रधानांचे पुतळे सुद्धा जाळले जातात. तर आपलं काय मत आहे, ॲट्रॉसिटी असताना हा कायदा का आला आणि याची गरज किती आहे?
पहिल्यांदा आपण जे बोलतोय तो विषय आहे युनिव्हर्सिटी रेग्युलेशन्स 2026 म्हणजे विद्यापीठाची नियमावली. त्यामुळे हा कायदा नाही आहे, हे नियम आहेत.
आणि हे नियम विद्यापीठात अनेक वर्षापासून सुरू होते, आजही आहेत. याच्यापूर्वी 2012मध्ये एक विद्यापीठ स्तरावर देशातल्या सर्व शिक्षण संस्थांमध्ये, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज, मोठमोठ्या इन्स्टिट्यूशन्स, शैक्षणिक संस्था याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती विद्यार्थ्यावरती भेदभाव होता कामा नये अशा प्रकारची एक नियमावली संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात ही 2012च्या नियमावलीनुसार कार्यरत होती. आता ती कार्यरत असताना काय झालं, अलीकडं देशातल्या शिक्षण संस्थांमध्ये या SC ST विद्यार्थ्यावर आणि त्याच्यानंतर OBC विद्यार्थ्यावर जास्तच अन्याय अत्याचार वाढायला लागले. आणि अन्याय अत्याचार का वाढतात, तर ते जाती आधारित भेदाभेद ही जी काही व्यवस्था आहे त्या भेदाभेदाच्या आधारेच होत असतात. आणि मग मागासवर्गीय समाजातील विद्यार्थी असो, काही असो, हे सगळेच शिक्षण संस्थांमध्ये, नोकऱ्यामध्ये भेदाभेदाला हे सामोरे जातात. आणि त्या भेदाभेदाचं प्रमुख कारण असतं जात, म्हणजे उच्च जात, हलकी जात किंवा कमी जात. याच्यावरून जसं सरकारी नोकऱ्यामध्ये सुद्धा भेदाभेद होतो तसं शिक्षण संस्थात होतो, तो आजपर्यंत होत आला आहे. आणि म्हणून याच्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरती नियमावल्या बनत आल्या. 2012ची शेवटची नियमावली होती, पण ती नियमावली असताना ॲट्रॉसिटी ॲक्ट हा वेगळा भाग आहे. ती नियमावली असताना देशातल्या एकूणच शिक्षण संस्थांमध्ये जात आधारित भेदाभेद, त्याला आपण कास्ट बेस्ड डिस्क्रिमिनेशन म्हणतो, याच्यामध्ये वाढ झाली. आणि याचे आकडे दरवर्षी UGCला येतात, विद्यापीठ अनुदान आयोगाला येतात. आणि माझ्याकडे आकडे आहेत बघा त्याचे, की 2021 साली अशा 180 घटना घडल्या, 22 साली त्याच्यामध्ये वाढ झाली, 186 झाल्या, 23 साली पुन्हा त्याच्यात वाढ झाली, 241 झाल्या आणि 2024 साली 378 असे प्रकार घटनाचे वाढ झाली.
आता ही 19-20च्या तुलनेत 2023-24 या वर्षामध्ये जी जात आधारित भेदाभेद आधारावर जी हलक्या प्रतीची, वेगळ्या प्रतीची ट्रीटमेंट देऊन अन्याय अत्याचार जो होतो विद्यार्थ्यावर, त्याच्यामध्ये जी वाढ झाली ती 118%. आणि हे आकडे विद्यापीठासमोर, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनसमोर आल्यानंतर त्याच्यासोबत देशामध्ये 2-3 महत्त्वाच्या घटना घडल्या. त्यातली एक म्हणजे हैदराबाद विद्यापीठात रोहित वेमुला नावाच्या विद्यार्थ्याला या जातीभेदाच्या त्रासामुळं, छळामुळं आत्महत्या करावी लागली आणि त्या प्रकरण देशभर गाजलं. पॉलिटिकली त्याचे परिणाम झाले, सोशली परिणाम झाले, अनेक आंदोलनं उभी राहिली. त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये एक आदिवासी तरुणी MBBSचा कोर्स करत असताना पाडवी, तिलाही आत्महत्या करावी लागली आणि त्याही प्रकरणाची न्यायालय वेगवेगळ्या स्तरावर मोठी चर्चा झाली आणि याच्यातून हे थांबायला हवं म्हणून रोहित वेमुलाची आई आणि ही जी आदिवासी मुलगी तडवी, सॉरी, पायल तडवी, तिच्या आईने अशा दोघांनी सुप्रीम कोर्टामध्ये PIL केला होता.
पायल तडवी.
त्या खरं म्हणजे खूप वर्षापूर्वी केले, 19पासूनच सुरू झालं ते. आणि त्या PIL सुनवाई करत असताना सुप्रीम कोर्टाने स्वतः विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे UGC आणि केंद्र सरकार यांना आदेश दिले की आधुनिक युगामध्ये अशा प्रकारचे जातीभेद आधारित अन्याय, अत्याचार किंवा छळ हे होता कामा नये, तर त्याच्यासाठी काही सक्त पावले उचलावीत. ही स्वतः सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. आणि त्या दिशेनं मग सक्त पावले उचलण्यासाठी 2012ची नियमावली तेवढी काही परिणामकारक नाही, त्यामुळे नवीन नियमावली बनवावी अशा प्रकारचे सुप्रीम कोर्टाचे आदेश आले. आणि मग त्या आदेशानंतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जेव्हा विद्यापीठ अनुदान आयोगानं काम सुरू केलं, UGCनं काम सुरू केलं, तर तेव्हा या आयोगानं देशभरातल्या शिक्षण संस्थाकडून सगळे आकडे मागवले की तुमच्या संस्थामध्ये युनिव्हर्सिटी असेल, कॉलेज असेल, IIM, IIT अशा मोठमोठ्या संस्था असतील, त्याच्यामध्ये SC, ST आणि OBC या विद्यार्थ्यावरती जात आधारित भेदभावाची, अन्याय अत्याचाराची, छळाची अशी किती प्रकरणं आहेत त्याची आकडेवारी मागवली. आणि त्या आकडेवारी मागवल्यानंतर त्याचा नीट अभ्यास करून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसारच ही 2026 UGC नियमावली, ज्याच्यामध्ये समान संधी आणि समान प्रोटेक्शन अशी भूमिका घेऊन UGC regulation 2026 हे UGCने आणलं आणि त्याला आता ते लागू केलं जाणार होतं. पण जेव्हा हे UGC regulation आणलं गेलं तेव्हा त्याची पॉलिटिकली चर्चा होणं स्वाभाविक आहे आणि त्यामुळे या रेग्युलेशनची माहिती देशभर होतीच, अनेक लोकांना होती. ड्राफ्ट बनत असताना त्याच्या चर्चा चालल्या होत्या आणि त्यामुळं जो या देशातला जात व्यवस्थेचा जो कट्टर वर्ग आहे, सवर्ण वर्ग आहे, त्याला हे खटकलं होतं की यामुळं SC, ST, OBC विद्यार्थ्याच्या हातामध्ये आणखीन एक ॲट्रॉसिटी ॲक्ट त्याच्याशिवाय हे आणखीन एक हत्यार मिळण्याची शक्यता आहे, त्याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून सवर्ण जातीच्या मानसिकतेच्या वर्गाकडून याला विरोध करण्याचं काम सुरू झालं. त्यासाठी दिल्ली असेल, लखनौ असेल, पटना असेल, या ठिकाणी धरणा प्रदर्शनं, निषेध वगैरे सुरू झालं होतं. आणि याच बॅकग्राऊंडवर हा जेव्हा UGC regulation सुरू झाले आत्ता जानेवारीमध्ये, तेव्हा मग या रेग्युलेशनला न्यायालयात चॅलेंज करण्यासाठी 3 रीट पिटिशन दाखल करण्यात आले. या नियमावलीला आव्हान दिलं. हा कायदा नाही, ही नियमावली आहे. आणि या नियमावलीला आव्हान दिलं आणि त्याची 2-4 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टात सुनवाई झाली. आता सुनवाई झाल्यानंतर सुप्रीम कोर्टानं जे आव्हान करते होते, त्यांचे जे आरोप होते, त्यातला प्रमुख आरोप असा आहे की याचा दुरुपयोग होण्याची शक्यता आहे.
म्हणजे विनाकारण इतर विद्यार्थ्यांना टार्गेट केलं जाईल, SC, ST, OBC विद्यार्थ्यांच्या हातून याचा गैरवापर केला जाईल आणि त्या माध्यमातून सवर्ण विद्यार्थ्यांना टार्गेट करून एक रिव्हर्स डिस्क्रिमिनेशन, ज्याला उलट समान न्याय म्हणतो, अशा प्रकारचं धोरण राबवलं जाईल अशी मांडणी केली. आणि तीच नेमकी सुप्रीम कोर्टानं 4 दिवसापूर्वी सुनवाईमध्ये उचलून धरली. आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की जर ह्या नियमावलीचा दुरुपयोग झाला तर दुरुपयोग करणाऱ्यावरती काही कारवाई नाही, या नियमावलीमध्ये तशी तरतूद नाही.